दरवर्षीप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये या पण वर्षी जागृत महादेव मंदिर, VIP road, Nanded ही दरवर्षी कावड यात्रा काढत असते. ही कावड यात्रा उर्वशी मंदिर येथून सुरू होऊन नालागुट्टा चाळ, तिथून क्रांती चौक, तिरंगा चौक, तिरंगा चौकातून शिवाजी पुतळा, शिवाजी पुतळ्याहून हिंगोली गेट, हिंगोली गेटहून अण्णाभाऊ साठे चौक, साठे चौकातून शिवमंदिरामध्ये आपण गोदावरी गंगेचं तीर्थ आणून महादेव मंदिरावर आपण महादेवाच्या पिंडीवर आपण टाकतो. ही परंपरा ही दरवर्षीप्रमाणे आहे. ही परंपरा उत्तर भारतामध्ये भरपूर आहे, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये तेवढ्या प्रमाणात नाही. तर आम्ही हे एक 5 वर्षापासून नवीन परंपरा चालू केलेली आहे. त्यासाठी नांदेडमधील सर्व जनतेने याचा चांगल्या रीतीने लाभ घेतला. 400 ते 500 भाविक दरवर्षी आमच्या कावड यात्रा सहभागी होते. जागोजागी पुष्पाचा वर्षाव आमच्या कावड यात्रेवर होत असतो आणि हे सर्व आनंदामध्ये आमचं हे कार्यक्रम पार पाडतं. यासाठी आम्हाला पोलिसांची पण शासनाची खूप मदत होते. ते पण आम्हाला खूप सहकार्य करतात.
वर्षभरामध्ये आपल्या या केले जातात.
वर्षामध्ये महाशिवरात्रीची मोठी आमच्या इथे भंडारा आयोजित करण्यात येतो. त्या भंडाऱ्यासाठी 5 ते 10 हजार पब्लिक आमच्या भंडाऱ्याचा लाभ घेतात आणि त्याचप्रमाणे आमली बारस आणि वर्षातून 3-4 वेळेस आमच्या शिवमंदिरमध्ये भंडारा होतो.
शिवपुराण कथा होती.
या श्रावण महिन्यामध्ये आम्ही 8 दिवसाचं शिवपुराण पण करतो. शिवपुराणासाठी पण भरपूर भाविक शिवपुराणाचा लाभ घेतात. तसेच दर सोमवारी महाआरती होते रात्रीला. महाआरतीनंतर आम्ही सर्व भाविकांना दुधाचं वाटप करतो.